हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? गणपतवाणी विडी पिताना चावयाची नुसतीच काडी आणि म्हणायचं मनाशीच की या जागेवर मी बांधीन माडी. हे आठवतंय आपल्याला? मराठी व्याकरणामध्ये अतिशयोक्तीसाठी एक ही म्हण होती. त्यावेळेस आपल्याला म्हणेचा अर्थ कळत नव्हता. त्यावेळी आपण ही म्हण फक्त मार्क्स मिळवण्यासाठी पाठ केलेली होती. पण जसजसं आपण मोठं होत गेलो तसतसं ह्या म्हणेचा अर्थसुद्धा आपल्याला कळत गेला. अगदी बरोबर आहे ना हो? जर आपली स्वप्न असेल तर याला त्याला सांगून किंवा तोंडाची वाफ तोडून उपयोग नाही आहे, किंवा फक्त मनातच मला ॲव करायचं, मला टॅव करायचं, मला असं करायचं, मला तसं करायचं आहे, मनाशीही विचार करून उपयोग नाही. जेव्हा आपली एखादी स्वप्न ठरतात तेव्हा त्या स्वप्नांसाठी आपण काय करू शकतो, त्यासाठी काय साधनं लागतील, त्यासाठी काय आपल्याला नॉलेज गोळा करावं लागेल, आपल्याला कोणत्या मार्गाने चालावं लागेल, किती चालावं लागेल, कसं चालावं लागेल, या सगळ्या गोष्टींचे रिसर्च करणं गरजेचं असतं ना. उगाच थोडे आपल्याला आपले जो मेन स्टॉप आहे तो मिळतो नाही ना. मग त्यासाठी आपले मनाची म्हणजे आपले जे स्वप्न आहे त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या मनाचा जो आळशीपणा आहे ना तो आळशीपणा बाजूला ठेवून आपली जिद्द आणि चिकाटी याला आपल्याला आलिंगन घालावं लागेल. तेव्हाच आपण आपल्या आयुष्यातली स्वप्न पूर्ण करू शकू. नाही तर मग आयुष्यभर फक्त हां मला हे करायचं आहे पण ते झालं नाही, ते करायचं आहे पण तेही झालं नाही, किंवा याला म्हणायचं त्याला म्हणायचं आणि तोंडाची फक्त वाफ तेवढत राहायची, याला काहीच अर्थ नाही आहे. अशी कितीतरी लोकं, करोडो करोडो लोकं आहेत, लाखो करोडो, की जी फक्त स्वप्न बघतात पण त्यांची पूर्ण मात्र होत नाही आहे. का माहीत आहे? कारण की स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला एका रस्ता पकडावा लागतो. मग तो रस्ता सुरुवातीला काट्याकुट्यांचा, दगडांचा असतो की जे पायाला रुततात, चालतात, आपल्याला त्रास होतो, घाबरण्यासारखा असतो, पण तरीही जिद्दीने त्या रस्त्यावर चालावं लागतं. आणि जेव्हा आपण त्या रस्त्याने चालायला लागतो, जेव्हा आपली जिद्द पक्की होते, तेव्हा भगवंतसुद्धा आपल्याला त्या मदत करत असतो आणि तो आपसुकच ते काटे, ते दगड माती सगळे बाजूला करून आपल्यासाठी चांगला रस्ता बनवत असतो. पण तो आधी आपली जिद्द बघत असतो की तू किती जिद्दीने ह्या रस्त्यावर चालतो आहे, किती काटे कुठे सहन करतो आहे, आणि तेव्हाच तो सुद्धा मदतीला धावून येतो. भगवंत आपल्याला जे पाहिजे ते सगळं देतो. The secret of बुकमध्ये हे सुद्धा सांगितलं आहे. मी यापूर्वी पण बऱ्याचदा ही गोष्ट सांगितली आहे की तुम्हाला जे पाहिजे आयुष्यात ते सगळं मिळणार आहे. शेवटी ब्रह्मांड किंवा भगवंत देण्यासाठीच बसलेला आहे.
पण ते मिळवण्यासाठी तुझ्यामध्ये किती जिद्द आणि चिकाटी आहे हे सुद्धा भगवंत बघत असतो, तेव्हाच तो मदतीला धावून येतो. नाहीतर मग प्रत्येक वेळेस नाही माझी स्वप्न तर पूर्ण करायची पण दुसऱ्याच्या भरोशावर. दुसऱ्याच्या भरोशावर कधीही आपली स्वप्न पूर्ण होत नाही. आपली स्वप्न आपल्यालाच पूर्ण करावी लागतात. आपली स्वप्नांसाठी आपल्यालाच उभं राहावं लागतं. आपल्या स्वप्नांचं मॅनेजमेंट आपल्यालाच करावं लागतं आणि आपल्या स्वप्नांसाठी आपलाच आळशीपणा बाजूला ठेवून आपली जिद्द आणि चिकाटी उभी ठेवावी लागते. तेव्हाच भगवंतसुद्धा ही गोष्ट बघून आपल्याला मदत करत असतो. उगाच नाही तो कोणाच्या मदतीला धावून जाणार. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा लोकांना शेअर करा ना की प्रत्येकाला असं वाटतं की माझी स्वप्न का पूर्ण होत नाही आहे, मी कुठे चुकतोय, माझं काय प्रॉब्लेम होतोय. नाही, तुझं कुठे चुकत नाही, तू सुरुवात तर करतो, पण जेव्हा ते काटे, दगड, माती बघतो किंवा ज्या अडचणी बघतो ना त्यातनं तू पाठीमागे फिरून जातो, म्हणून तुझे स्वप्न पूर्ण होत नाही आहे. किंवा घाबरत घाबरत घाबरायचं नाही, धैर्याने प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं. नाही नाही मग असं झालं तर नाही, नको, खूप अडचणी येते तिथे. यस, अडचणी तर आहेच, पण जर तू धैर्याने सामोरं गेला तर भगवंत स्वतः त्या अडचणी सोडवण्यासाठी तुझ्या मदतीला धावून येईल, ते तुला कळणारसुद्धा नाही. म्हणून प्लीज आपली स्वप्नांसाठी पाठ नका फिरू, त्याच्यासाठी धावत राहा, प्रयत्न करत राहा. Thank you so much.